शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकतीस डिसेंबर आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर अमरावती कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे तीस रुपये. त्यानंतर शहादा कमीत कमी दर सहा हजार तीनशे सव्वीस रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार सातशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, कमीत कमी दर मिळालेला आहे तुरीला सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर होते आठ हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जामखेड, तुरीचा वाण पांढरा, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शिरूर, तूर नंबर दोन, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमळनेर, कमीत कमी दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपयेपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एक रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर चिखली कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त चिखली येथे तुरीला बाजारभाव सात हजार आठशे रुपयापर्यंत. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील मित्रांनो तुरीच्या बाजारभावात जबरदस्त दबाव बघायला मिळत आहे. तूर बाजारभाव हजार ते पंधराशे रुपयांनी उतरल्याने शेतकऱ्यांपुढे मोठे आर्थिक संकट उभं राहिलेलं आहे. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.